साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरात फतेबुरुज नाका परिसरातून जात असलेल्या छोटा हत्ती गाडीला काही गोरक्षकांनी अडवून तपासणी केली असता यामध्ये जवळपास आठ गोवंश जातीचे जनावरे अवैध वाहतूक होत असल्याचे आढळून आल्याने संबंधित गाडी चालकास विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याने संबंधित गोरक्षकांनी या गाडीत असलेल्या काही गायींची तसेच वासरांची सुटका केली असून संबंधित घटनेची माहिती पोलिसांना देताच पोलीस घटनास्थळी दाखल होत घटनेचा अधिक तपास करत आहे. दिवसेंदिवस गोवंश जातीच्या जनावरांची अवैध वाहतूक वाढत असून यावर कधी आळा बसणार असा मोठा प्रश्न आता नागरिक करत आहे.